करोडो रुपयांच्या शिक्षण घोटाळ्याने नाशिक जिल्हा हादरला आहे. तब्बल 95 दिवस पोलिसांना हुलकावणी देणारे तीन सराईत आरोपी अखेर मालेगाव आर्थिक गुन्हा शाखेच्या धडक कारवाईत जेरबंद झाले. यादवराव नारायण जाधव फुले शिक्षण संस्था संगमेश्वर आणि अंजुमन तुलबा शाळेत बनावट कागदपत्रे, खोट्या सह्या व खोट्या शिक्षकांच्या भरतीद्वारे लाखो रुपयांचा गैरव्यवहार झाला होता. सुधीर पाटील, सुधीर पगार आणि उदय देवरे या तिघांना अटक करून 13 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घोटाळ्यात मालेगाव हायस्कूल व अंजुमन तुलबा संस्थेत तब्बल 13 शिक्षकांची बनावट भरती झाल्याचे उघड झाले असून, तपासाची व्याप्ती आणखी वाढली आहे. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्राला काळीमा फासणाऱ्या या प्रकारावर समाजातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. खरी मास्टरमाइंड व्यक्ती अजूनही सावलीत आहे का, हा प्रश्न मात्र कायम आहे.
विशाल सेंटर पकडा.
बोगस शिक्षक भरती प्रकरणात काल शिक्षण अधिकारी नाशिक जिल्हा परिषद आणि अधीक्षक या दोघांना अटक झालेली आहे. आज त्यांना माननीय न्यायालयासमक्ष रिमांड कमी हजर केलं असता 13 सप्टेंबरपर्यंत 5 दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे.
तिघांना मिळेल.
तिघांचं नाव काय?
तिसरा आरोपी जो आहे तो शिक्षण अधिकारी म्हणून आहे, त्याचं नाव आहे उदय देवरे.
सर, आता हे
त्याला अन्य एका गुन्ह्यात 13 तारखेपर्यंत कस्टडी
सर, ही एक आर्थिक गुन्हे शाखेकडे हा तपास आहे आणि एक मोठी व्याप्ती यामुळे शिक्षण अधिकाऱ्याच्यामुळे वाढण्याची शक्यता आहे. नेमकं काय तुम्हाला काय चौकशी आरोप?
तपासात बऱ्याच बाबी उघडकीस येतील, त्या आपण नंतर.
यातील बरेच आरोपी आहेत अजून.
Maharashtra 24 news, Malegaon.